Dhule जिल्ह्यातील वडणे हे गाव. गावात प्रवीण पाटील हे आपल्या कुटुंबासह राहत होते. पत्नी, दोन मुली आणि मुलगा असं त्यांचं कुटुंब. प्रवीण मोलमजुरी करून घर भागवत होते. लहान मुलगा शिकत होता, तर मोठी मुलगी हेमांगी ही CA होण्याचं स्वप्न पाहत होती. त्यासाठी तिचे प्रयत्नही सुरू होते. वडील मेहनत करून मुलांना शिकवत होते, पण पुढे काय होणार याची पुष्टी कल्पनाही त्यांना नव्हती. त्या रात्री कुटुंबातले सर्वजण घरी झोपले होते. मध्यरात्री छोटी मुलगी भूमी कसला तरी आवाज येतोय म्हणून उठली होती. तिनं तिच्या वडिलांना सांगितलं, माती पडण्याचा आवाज येतोय. तिला पुढच्या धोक्याची आधीच कल्पना आली होती, पण तिच्या बोलण्याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. उंदीर असेल असं सांगून तिला झोपायला सांगितलं, पण काही वेळातच होत्याचं नव्हतं झालं. त्या छोट्या भूमीच्या बोलण्यात तथ्य होतं. माती पडत होती, पण ती त्यांच्याच घराची होती. काही कळण्याच्या आत त्यांचं संपूर्ण घर कोसळलं. मातीच्या ढिगाऱ्याखाली सर्वच जण अडकले. मोठी बहीण आणि लहान भूमी कशाबशा ढिगाऱ्याखालून बाहेर आल्या. घर पडल्याचा मोठा आवाज झाला, त्यामुळे गावकरीही मदतीला धावले. ढिगाऱ्याखालून त्यांनी प्रवीण पाटील, मुलगा गणेश पाटील आणि आई आशा पाटील यांना बाहेर काढलं. पण प्रवीण आणि त्यांचा लेक गणेश यांचा मृत्यू झाला होता, तर आशा यांची स्थिती गंभीर होती. त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. क्षणात कोसळलेला हा दुःखाचा डोंगर घरातल्या लेकांना सहन झाला नाही. त्यांचा बांध फुटला. आता काय करायचं असा त्यांच्यासमोर प्रश्न पडला आहे.
आम्ही सहपरिवार जेवण करून झोपलेलो होतो. गाढ झोपेत असताना माझ्या बहिणीला जाग आली. ती उठली, मागच्या दारी आली. 12:30च्या सुमारे अचानक आमच्या वरच्या भिंती कोसळल्या. त्यात माझा भाऊ आणि माझे पप्पा आम्हाला सोडून गेले.
माझी आई दवाखान्यात आहे, सिरियस.
आई जखमी.
काय म्हणे?
पप्पांची एकच अपेक्षा होती की मी खूप शिकावं आणि CA बनावं. आणि जसा मोठा मुलगा राहतो ना, तसं पूर्ण घराला सांभाळण्याची जबाबदारी तू घे जो बुवा, मला काय झालं तर. भाऊ या दुनियेत नाही राहणार.
अगं काय करत होता असं?
हेमांगीच्या वडिलांचं स्वप्न होतं तिने CA व्हावं. त्यासाठी हेमांगी प्रयत्नही करत होती. गावातल्या महिला या कुटुंबाच्या कष्टावर यावेळी बोलत होत्या.
दादा पण गरीबच होता, सर्व कुटुंबच चांगलं होतं त्यांचं. ते मजुरी करून मुलींना शिकवायची शाळा. मग एक मोठी मुलगी धुळ्याला जात होती. तिचं एवढं भविष्य होतं की मी काहीतरी उज्ज्वल करेल बा, माझ्या लहान भाऊ आहे त्याला पण काहीतरी पुढे आणेल, माझा वडील गरीब आहे, मी शिकेल. आता ती रडत होती, ती म्हणत होती की बा माझे वडील नाही, भाऊ नाही, मी कशी शिकू, आता परिस्थिती किती वाईट आहे मुलींची.
बरोबर.
वडील राहिला असता तर मला 2-3दा फोन केला असता, मला माझी काळजी घेतली असते. ते माझं जगामध्ये कोणीच उरलं नाही, आता आम्ही काय करू, आम्हाला घेऊन जायला पाहिलं होतं, पण माझ्या आईवडिलांना भगवंताने जीवदान द्यायला पाहिजे होतं असं म्हणते ती मुलगी.
पाहिलं जात नाही त्यांच्याकडे. बघा, ते लोकां दुसऱ्या काकांच्या घरी बसले.
प्रसंग वाईट आहे.
वाईट आहे, एकदम वाईट आहे.
या दुर्घटनेत घरचा कर्ता पुरुष गेला. शिवाय सख्ख्या एकुलता एक भावही या दोन्ही बहिणींनी गमावला. तर आई गंभीर आहे. त्यामुळे दुःखाचा डोंगर हेमांगी आणि भूमीवर कोसळला आहे. नातेवाईक त्यांना धीर देत आहेत, पण एवढं मोठं दुःख कसं पचवायचं हा प्रश्न समोर आहे. Amol Rajput, Lokmat.com, Dhule.